मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा 15 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. आपल्या हिंदू धर्मात या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस श्रीहरी विष्णूला समर्पित केला जातो. तर वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येत असतात. त्यापैकी प्रत्येकाचं स्वतःचं पौराणिक आणि धार्मिक महत्त्व वेगवेगळं असते. उत्पन्न एकादशी ही मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील 11व्या दिवशी आपण साजरी करत असतो. तिला सर्व एकादशीचा प्रारंभ बिंदू म्हटले गेलेले आहे, कारण ही सर्वात मोठी एकादशी म्हटली गेलेली आहे. या एकादशीचा जन्म याच दिवशी झालेला होता, ज्याला आपण उत्पत्ती एकादशी असं म्हणत असतो. एकादशी ही केवळ धर्म आणि भक्तीचा सण नसून ती आत्मसंयम, तपस्या व श्रद्धेचे एक प्रतीक म्हणून ओळखले जाते. असं म्हटलं जाते की या एकादशीची उपास जो व्यक्ती व स्त्रिया मनोभावे व्रत, उपासना आणि पंचोपचारे श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करत असतो, त्यांच्या घरात दुःख, गरिबी नावालाही उरत नाही. त्याचबरोबर एखादा गरीब व्यक्तींना दान दिल्याने आणि भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने सर्व व्यक्तीचे पाप नष्ट होत असतात आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती प्राप्त होत असते. हा उपवास केल्याने जीवनात सकारात्मकता आणि संयम व शांती, मानसिक आणि शारीरिक शांती आपल्याला प्राप्त होते. ज्या भक्तांना त्यांच्या जीवनात अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर हा एकादशीचा उपवास केल्याने भगवान विष्णूचा आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या व्रताने असं म्हटलं जाते की दान केल्याने साधकाला वैकुंठधामाची प्राप्ती होते, तसंच जन्मोजन्मी केलेल्या पापापासून मुक्तताही मिळत असते आणि भगवान विष्णूची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते. उत्पन्न एकादशीला आपल्या घरी पूजा अर्चना करावी, तसंच गरजू व्यक्तींना या दिवशी दानधर्म करावा. या दिवशी दीन दुःखी गरीब लोकांना भोजन नक्की द्यावे. या दिवसामध्ये मंदिरामध्ये आळंदीमध्ये खूप गर्दी जमवलेली असते. तर या दिवसामध्ये आळंदीमध्ये यात्रा भरलेली असते, समाधी सोहळा संपन्न केला जातो. त्याचबरोबर या दिवसामध्ये तुम्ही जर मंदिरामध्ये जाऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेत असाल तर सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपला कोणताही शत्रू असेल तो घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्याचे दारिद्र्य हे क्षणात नष्ट होईल. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. मुलाचे सर्व संकट विघ्न दूर होऊन मुलांच्या सर्व कामात यश मिळेल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल.
आणि आपल्या घरात सुख संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होऊन दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. म्हणून तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, या दिवशी काय करावे काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे, तर पहा, ज्या वेळेमध्ये तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत असता सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण माता तुळशी माता जी आहे तर ते लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये दुःख दारिद्र्य संकट येतात तेव्हा तुळस जी आहे तर ती आपल्या घरातील वाळून जात असते, सुकत असते, तिचे पानं जे आहे ते काळं पडलेले असतात. ज्यावेळी संकट आपल्यावर येत नाही किंवा जेव्हा आपण एखाद्या संकटाचा सामना करत असतो त्या वेळेमध्ये तुळस जी आहे तर ती सुकत असते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो किंवा माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते तेव्हा तुळस जी आहे तर ती हिरवी होत असते, बहरलेली असते. म्हणून तुळशीला ही वस्तू या दिवसामध्ये उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आवर्जून ही वस्तू अर्पण केली जाते. असं म्हटलं जाते की हा उपवास केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या व्रताने असं म्हटलं गेलेलं आहे की दान केल्याने साधकाला वैकुंठ धामाची प्राप्ती होते, तसंच जन्मोजन्मी केलेल्या पापापासून मुक्तताही मिळत असते आणि भगवान विष्णूची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते. उत्पन्न एकादशीला आपल्या घरी पूजा अर्चना करावी. आपल्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णू आहेत तर त्यांची पंचोपचारे दह्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायचे आहे. जर आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नसेल तर घरामध्ये बादली घ्यायची आहे. बादलीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडेमीठ जे आहे जे माता लक्ष्मीला प्रसन्न करते आणि आपल्या जीवनातला अंधार दूर होऊन, शत्रुत्रास दूर होऊन, दारिद्र्य गरिबी दूर होऊन प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ जे आहे आणि थोडीशी हळद टाकून आणि तुळशीचं पान टाकून ते खायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला ही सेवा करायची आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले जाते आणि त्यांना तुळशीच्या माळा अर्पण केल्या जातात, तुळशीची मंजुळा अर्पण केली जाते. मंजुळा व तुळशीचं पान अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा या देवी सर्वभूतेषु सर्व कार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मंत्र अत्यंत प्रभावी म्हटला जातो. या दिवशी तुळशीला ही वस्तू का अर्पण करायची आहे, तर पहा, असं म्हटलं जाते की आपण एखादं वरदान माता लक्ष्मीला मागत असतो, ते वरदान पूर्ण व्हावं किंवा आपण इच्छा मागत असतो ती पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर धडपड करत असतो किंवा आपण एखादी जागा घेतलेली आहे किंवा एखादं वाहन खरेदी केलेलं असेल, गाडी खरेदी केलेली असेल तर त्यामध्ये कर्ज जे आहे तर ते वाढतच जाते पण कमी होत नाही. घरामध्ये सतत विघ्न येणे, संकट याचा सामना तुम्ही करत आहात किंवा तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो तो टिकत नसेल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न नसेल, आजारपण असेल किंवा मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल, चिडचिडपणा करत असेल किंवा अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा आपल्या कुटुंबासोबत मिळून या दिवसाला दानधर्म करू शकता. एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही पाणी देऊ शकता. यामुळे मुलाचे सर्व संकट दूर होतात, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. म्हणून असं म्हटलं जाते की सनातन धर्मामध्ये या दानाला परम कर्तव्य म्हटलं गेलेलं आहे पाण्याला. आणि जे केवळ वैयक्तिक उन्नतीच नाही तर समाजाच्या कल्याणाचाही मार्गही स्वीकारत असतो. दानाचा केवळ अर्थ असा नाही की आदानप्रदान नसून तो आत्म्याच्या पतिव्रतेचा सराव आहे. हा पुण्य मिळवण्याचा एक मार्ग म्हणून ओळखला जातो, जो व्यक्तीला आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम बनवत असतो. तर दान केल्याने केवळ वर्तमान जीवनामध्ये सुख शांती देत नाही तर भविष्यकाळासाठीही अतिशय शुभ मानले जाते. म्हणून आपल्या माध्यमानुसार एखाद्या गरीब व्यक्तीला जेवढी होईल तेवढे दान करावे. एखाद्या जिथे सोहळा चालू आहे तर तिथे तुम्ही गहू दान करू शकता किंवा तांदूळ, तुरीची डाळ दान करू शकता. असं म्हटलं जाते की आपण पापाच्या माध्यमातून व्यक्ती केवळ आपल्या पापाचे परिमार्जन करत नाहीत तर समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि साम्य एकमेकामध्ये राहावं त्यासाठी विस्तार करत असतो. त्यामुळे सनातन धर्मामध्ये ग्रंथामध्ये दानाला विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. या दिवशी दान दिल्याने घरामध्ये धन धान्याला कधीच कमतरताही भासत नाही, त्यामध्ये वाढ होत असते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अन्नदानाला सर्वात श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून दान करायचं आहे आणि तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरात सुख संपत्ती लाभावी, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होण्यासाठी आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आणि घरामध्ये धन धान्य असेल त्यामध्ये कधीच कमतरताही भासणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर एक शुद्ध कणकेचा दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. स्वस्तिक हे आपल्याला प्लेटवर काढायचं आहे. स्वस्तिकच्या कड्याच्या दोन लाईनी आवर्जून काढायच्या आहे, कारण ह्या स्वस्तिकच्या मर्यादा म्हटल्या गेलेल्या आहेत, म्हणून स्वस्तिक असंच काढायचं आहे. त्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यावर हा कणकेचा एक दिवा ठेवायचा आहे. दिवामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, चुकूनही तेल टाकू नका. त्यानंतर दोन वाती टाकायच्या आहेत. दोन वाती टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या वातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या दिव्याला 5 हळदी कुंकाचे बोटे लावायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि थोडीशी साखर, थोडेसे कच्चे दूध गाईचे टाकायचे आहे. चमचा अर्धा चमचा टाकू शकता. त्यानंतर गंगाजल असेल थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुळशीला हे पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण न करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हरभरा डाळ एक चमचा, एक चमचा अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि एक चमचा हळद घ्यायची आहे. हातामध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. मांडी घालून आपल्याला एका आसनावर बसायचं आहे तुळशीजवळ आणि त्यानंतर हातामध्ये ह्या वस्तू घेऊन आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीजवळ बसून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये धन संपत्ती आणि मुलाची भरभरून प्रगती होण्यासाठी आपण जेव्हा ह्या वस्तू हातामध्ये घेत असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू तुळशी माताला अर्पण करायची आहे. असं म्हटलं जाते की चणा डाळ अर्पण केल्याने घरात सुख संपत्ती लाभत असते. धनधान्याला कधीच कमतरता ही भासत नाही, कारण तुळशी माताला आणि माता लक्ष्मीला ही चणा डाळ अत्यंत प्रिय आहे. चणा डाळीची भाजी या दिवशी बनवली जात नाही आणि त्याचबरोबर हळद जी आहे ही माता लक्ष्मीला आणि श्रीहरिविष्णूला प्रसन्न करण्यासाठी हळद ही अत्यंत फलदायी म्हटले जाते. म्हणून हळद अर्पण करावी आणि अखंड तांदूळ हे आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, लग्न लवकर जुळण्यासाठी तांदूळ अर्पण केले जाते. म्हणून या दिवशी तुळशी माताला ह्या वस्तू अर्पण करता वेळेस आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि घरामध्ये सुख संपत्ती सर्व काही नांदावं यासाठी माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ही माता लक्ष्मीला सांगायची आहे. यामुळे घरात सुख समृद्धी सर्व काही मिळेल, सर्व कामात यश मिळून प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील, सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होतील आणि सर्व कामात यश मिळेल. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.